मुंबईला एका महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे आणि त्याच्यामुळे ते थोडासा वेळात वेळ काढून इथं आले, त्याबद्दल मी त्यांचा निश्चित आभार व्यक्त करतो.
आपल्या सगळ्यांचे लाडके मंत्री, गोरगरिबांचा शेठ म्हणून ख्याती मिरवलेले माझे मित्र भरत शेठ गोगावले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं होत असलेल्या या भव्य दिव्य अशा कार्यक्रमास उपस्थित या राज्याचे सन्माननीय कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री, आजचे सत्कार मूर्ती सन्माननीय भरत शेठ गोगावले, जे छातीची ढाल करून भरत शेठच्या या सर्व वाटचालीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये त्यांच्यासोबत राहणारे अलिबागचे आमदार सन्माननीय महेंद्र शेठ दळवी, ज्याने आता आपल्या मनातनं अर्धा राग व्यक्त केला. मला वाटतं महेंद्राचं पूर्ण भाषण झालेलं नाही. ते आमचे मित्र कर्जतचे सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे, भरत सेठ यांच्या सामाजिक राजकीय वाटचालीमध्ये खऱ्या अर्थानं ज्यांचं मोठं योगदान आहे त्या आमच्या सुषमा वहिनी, युवकांमधलं एक तरुण आणि लोकप्रिय अशा प्रकारे भरत शेठचा वारसा चालवणारं युवा नेतृत्व सन्माननीय विकास गोगावले, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे बिपिन मामुणकर आमचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं आपल्या लाडक्या नेत्याचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व बंधू भगिनींनो आणि मातांनो, सर्वप्रथम भरत शेठ गोगावले यांना जन्मदिवसाच्या निमित्तानं मी माझ्या कुटुंबियांच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आणि केवळ महाड पोलादपूर नव्हे, रायगड जिल्ह्याच्यासाठी, महाराष्ट्रासाठी त्यांच्या हातून चांगल्या प्रकारचं काम व्हावं असं आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. खरं म्हणजे मला वाटलं आलो तेव्हा वाढदिवसाची सभा असेल, परंतु आल्यावर बघितलं आणि जी तयारी होती त्यावरून ही नॅपकिन सभा आहे हे माझं मत त्या ठिकाणी झालं होतं. आणि नॅपकिन किती महत्वाचं आहे बघा, मगाचपासून मला घाम येतोय, माझ्या हातात नॅपकिन नसता तर त्या ठिकाणी अवघड होऊन राहिलेलं असतं. आणि रायगडच्या मातीचा एक स्वभाव आहे की एक तर कोणाच्या वाट्याला जायचं नाही आणि वाट्याला गेलं आणि अंगावर आलं तर शिंगावर घेण्याचा मंत्र याच मातीतना छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याचं प्रत्यंतर या सभेमध्ये येताना दिसतंय. खरं म्हणजे मी कधी भरत शेठ यांच्या वाढदिवसाला येण्याचा योग नव्हता, फोनवरूनच शुभेच्छा द्यायचो, परंतु कार्यकर्त्यांचा आग्रह होता, प्रवीण भाऊ आपण यावं, आपण महायुतीमध्ये सत्तेमध्ये आहोत, आपण येऊन या ठिकाणी या आमच्या नेत्याचं अभिष्ट चिंतन करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली आणि आज आवर्जून मी या ठिकाणी उपस्थित आहे. तसा भरत शेठचा प्रवास मला जवळून माहीत आहे. पंचायत समिती सदस्यापासून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एक सर्वसामान्यमध्ये मिसळणारा एक कार्यकर्ता म्हणून त्यांची छबी जी त्यावेळेला होती ती आजही या राज्याचा मंत्री झाल्यावर तोच भरत शेठ आज सर्वसामान्यांना या ठिकाणी पाहायला मिळतोय. हे भरत शेठचं वैशिष्ट्य या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण सारे जण या ठिकाणी आपल्या या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. खरं म्हणजे भरत शेठ केवळ आमदार म्हणून त्यांचं योगदान नाही, तर महाराष्ट्रामध्ये जी काही क्रांती या सत्ता बदलाची झाली त्याचं मूळ उगमस्थान जर कुठे असेल तर ते भरत शेठ गोगावले होते. आणि आमचे दोन महेंद्र त्यांच्या पाठीशी त्या क्रांतीच्या लढ्यामध्ये साथीला होते, याची सर्वांनी त्या ठिकाणी दक्षता घेण्याची, लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आज त्यांच्यावर मोठी जबाबदारी आहे. या राज्याचे ते फलोत्पादन मंत्री आहेत, रोजगार मंत्री आहेत.
मध्ये भरत शेठना माझी भेट झाली, त्यावेळेला शेठना मी सांगितलं होतं की आपल्याकडे कोकणच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं असं खातं आहे. कधी कधी लोक हे खातं मोठं ते खातं मोठं अशा प्रकारे त्या ठिकाणी मूल्यमापन करत असतात. तर माझ्या दृष्टीनं कोकणसाठी फलोत्पादन हे सर्वात महत्वाचं आणि मोठं खातं त्या ठिकाणी आहे. कारण कोकणचा विकास व्हायला पाहिजे. कोकणमध्ये त्या ठिकाणी आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर आंबा आहे, काजू आहे, वेगवेगळ्या प्रकारची फलोत्पादनं या ठिकाणी होत असतात. आणि मग या उत्पादनांना मोठ्या प्रमाणावर मार्केटिंग मिळवणं असेल, फलोत्पादनावर प्रक्रिया करून चांगल्या प्रकारचे कारखाने निर्माण करून कोकणच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देण्याचं काम भरत शेठ आपल्या नेतृत्वाकर होण्याची आवश्यकता आहे. आणि या कामी आपल्याला जी मदत लागेल ती या ठिकाणी मी आपल्या पाठीशी उभी करेन. कोकणामध्ये त्या ठिकाणी फळावर, फुलावर, त्या ठिकाणी कृषीवर प्रक्रिया करणारे कारखाने आपण आणण्याचा प्रयत्न करा, अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करणार आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं भरत शेठ मी आपल्याला ग्वाही देतो, फलोत्पादन प्रक्रिया चांगल्या प्रकारचे कारखाने उभे करा. त्या कारखान्यांकरता मुंबई जिल्हा बँक आणि राज्य सहकारी बँकेच्या माध्यमातून जे पैसे आपल्याला त्या ठिकाणी लागतील ते उपलब्ध करण्याची ग्वाही आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं, आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी जाहीरपणे या ठिकाणी देतो. खरं म्हणजे मला बराच वेळ थांबायचं होतं, परंतु मुंबईत एका 10-11 पर्यंत दुसऱ्या एका वाढदिवसाला त्या ठिकाणी पोचायचं आहे. मी विकास सेठ, सुषमाताईंचं मनापासून अभिनंदन करेन की भरत शेठचा पसारा वाढल्यानंतर लोकांना त्या ठिकाणी भेटणं, जनतेला न्याय देण्याचं काम हे सारं कुटुंब दिवस रात्र करत असतं. परंतु विकास शेठमध्ये मला थोडं परिवर्तन दिसलं, कारण विकास शेठमध्ये आज मला त्या ठिकाणी संयम दिसला नाही. तर बोललो विकास शेठची एकदा गोळ्या सुटायला लागल्यात की त्या ठिकाणी समोर काही खरं नसतं. आणि त्यांनी या ठिकाणी बोलत असताना सांगितलं की महायुतीचा झेंडा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर फडकणार आहे. मला वाटतं राष्ट्रवादी सहित विकास आपला झेंडा फडकणार आहे असा मी अर्थ त्यामागे समजतो. परंतु राष्ट्रवादी नसलं तरी भारतीय जनता पार्टी भरत शेठ आणि शिवसेनेच्या सोबत या रायगड जिल्ह्यामध्ये निश्चितपणे असेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
कारण शेवटी या राज्यातल्या जनतेनं या ठिकाणी सत्ता दिले. एकनाथरावजी शिंदेने क्रांती करून या राज्यामध्ये परिवर्तन केलेलं आहे, सत्ता परिवर्तन केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र त्या ठिकाणी विकसित होताना दिसतोय. आणि महाराष्ट्र विकसित होत असताना आज आपलं कोकण विकसित झालं पाहिजे, आपला रायगड विकसित झाला पाहिजे, याची जबाबदारी भरत शेठ आपल्यावर आहे. तिकडे त्या ठिकाणी निलेश राणे, आपले नितेश राणे सिंधुदुर्गात आहेत, रत्नागिरीला आपले उदय सामंत आहेत आणि आपण या ठिकाणी रायगडला आहात. आपल्याकडून आमची अपेक्षा आहे की कोकणमध्ये आपल्या सत्तेचा जास्तीत जास्त वाटा कसा मिळेल याचा आपण प्रयत्न करा. मुख्यमंत्र्यांकडून जी काही मदत, जे काही सहकार्य लागेल ते आपल्या सोबत जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा मीही आपल्या सोबत येईन. कारण कोकणचा विकास गेली अनेक वर्ष झाला नाही आणि त्याच्यामुळे भरत शेठ महाराष्ट्र तर आपण फिराच, परंतु या ठिकाणी आज कोकणला खऱ्या अर्थानं तुमच्यासारख्या संवेदनशील माणसाची निश्चितच गरज आहे. मी त्यांना सांगितलं की ज्या वेळेला शरद पवार साहेब या ठिकाणी होते तेव्हा पवार साहेबांनी आंब्याची लागवड करण्यासाठी 100% अनुदान दिलं होतं. म्हणजे त्या ठिकाणी आंब्याचा खड्डा खोदण्यापासून, त्याला पाणी पुरवठा करण्यापासून, खतं बी बियाणं आणि ते आंब्याचं झाड वाढेपर्यंत 100% अनुदान त्या ठिकाणी दिलं जात होतं. आणि त्यातनंच अनेक बागा आज त्या ठिकाणी कोकणच्या फुललेल्या आहेत. आज मोठ्या प्रमाणावर त्याचं आंबा उत्पादन होतं. आणि मला या वाढदिवसाच्या निमित्तानं भरत शेठ, आपण फलोत्पादन मंत्री म्हणून, आपण रोजगार हमी योजना म्हणून जी कामं आहेत ती करालच, परंतु या फलोत्पादन क्षेत्रामध्ये क्रांती करण्याची एक सुवर्ण संधी आज या सरकारच्या माध्यमातून आहे. आपण सारे मिळून त्या ठिकाणी या कोकणच्या फलोत्पादनामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे मोठं काम उभं करू. भरत शेठ यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आम्ही जेव्हा महाराष्ट्रात जातो, वेगवेगळ्या मतदारसंघाची चर्चा होते, आमदारांना ज्या ज्या वेळेला विचारलं जातं, बाबा तू कसा आमदार होतो, टिकवतो कसा, तुझं बलस्थान काय, त्यावेळेला मी त्यांना आवर्जून आमच्या भरत शेठचं सांगत असतो की सगळ्यात सुखदुःखात सगळ्यांच्या दरवाजात जाणारा, धावून जाणारा आमदार या महाराष्ट्रामध्ये कोण असेल तर ते भरत शेठ गोगावले आहेत. अशा प्रकारचा त्यांचा जनसंपर्क, आणि गोरगरिबांची कणव त्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच आज मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपण सारे जण उपस्थित आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. भरत शेठ यांना उदंड अशा प्रकारचं आयुष्य मिळो. मंत्री तर ते झालेत, आता एकच इच्छा त्यांची बाकी आहे, तुमच्या सगळ्यांची इच्छा बाकी आहे, त्यासाठी सुद्धा वाढदिवसानिमित्त त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
धन्यवाद प्रवीण भाऊ. प्रवीण भाऊ दोन.